The best thing हे चांगलं पॉईंट काय सांगायचं आहे म्हणजे I am a Kannadiga आणि मी प्ले करायलो कॅरेक्टर मराठीचं आणि तो हे कॅरेक्टर पिक्चरमध्ये कॅरेक्टर प्ले करायला आहे Kannadiga.
हो. हो.
He is a Maratha, he speaks Marathi, होय ना. ह्याच्यापेक्षा सेक्युलर थॉट कास्टिंगमध्ये it's the biggest thing that has been done.
नसू शकतो.
कोण तर एक कन्नडिगा असेल तर आणि मी मराठी असेल तर मी त्याच्यावर जाऊन kannada बोलतो. आणि कधी-कधी कन्नडिगा लोकं पण कुठल्या कुठल्या जर मराठी दुकानदार असेल त्याच्यावर जाऊन मराठी बोलतात. तर ते मला फिल्म थ्रू दाखवायचं होतं.
माझं एक ड्रीम होतं की if I go to shoot for, I should go to shoot for फॉरेनला गेलो तर शूटसाठी जायला पाहिजे म्हणून.
बर.
आणि I have left a lot of on site opportunities because of that. I wanted to become an actor here. मग when I thanks to him because he took me to a festival जेव्हा तिकडे माझं पिक्चर स्क्रीन होत होतं.
पण एवढं होतं डोक्यात की हे सगळं शिकता शिकता मी एक स्टोरी लिहिणार आहे जे मला परत belgaumला जाऊन बनवायचं आहे. जे मी पहिला फिल्म बनवणार ते मी belgaumतच बनवणार, तिकडचं स्टोरी सांगणार, कारण हे स्टोरी सांगितलेलं नाही आहे कोणी, आणलं नाही आहे स्क्रीनवर.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर मराठीत आणि विविध भाषांमध्ये विविध वादांवर विविध विषयांवर चित्रपट होत असतात आणि आणखी एका चित्रपटाने सगळ्यांचं लक्ष वेधलंय आणि त्याचा टीझर आल्यानंतर उत्कंठा जी आहे ती वाढली आहे. follower असं चित्रपटाचं नाव आहे आणि या चित्रपटाबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेते harshad nalawade आणि अभिनेता रघु आहे आपल्यासोबत. त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत, कारण विषय महत्वाचा आहे पण कशा पद्धतीने प्रेझेंट होतोय हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण त्यांना उत्तम रिस्पॉन्स विविध फिल्म फेस्टिवलमध्ये मिळतोय, त्याबद्दलही आपण आज बोलणार आहोत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसे आहात दोघं? आणि सुरुवातीला तुम्हाला फिल्म फेस्टिवलमध्ये मिळालेल्या रिस्पॉन्स बद्दल मला जाणून घ्यायचं आहे. हर्षद, तुझ्यापासून सुरू करेल.
Thank you so much. तर followerचं जर्नी हे स्टार्ट झालं इंटरनॅशनल film festival रॉटरडॅमवरून, नेदरलँड्समध्ये जे होत आहे, खूप प्रेस्टिजियस film festival आहे. तिथं आम्ही सिलेक्ट झालो आणि आम्ही ॲक्च्युली सगळं पूर्ण टीम गेलो होतो तिथं. फर्स्ट टाइम आमचा प्रीमियर होता तिथं, वर्ल्ड प्रीमियर फिल्मचं. तर आम्ही पण सगळे एक्साइटमेंट खूप होते म्हणून आम्ही पण सगळे एंटायर टीम तिथं गेलो. आणि ज्या दिवशी स्क्रीनिंग होतं त्या दिवशी थोडं आमच्या एक्सपेक्टेशनच्याहून जास्त असं लोकं आले तिकडं पिक्चर बघायला. ऑलमोस्ट म्हणजे पहिलं स्क्रीनिंग तर I think 2-3 seat सोडून सगळं फुल होतं. आणि स्क्रीनिंगमध्ये पण जे जसं रिस्पॉन्स मिळाला, जसं रिॲक्शन होतं ऑडियन्सचं एव्हरी सीनमध्ये किंवा काय तर इमोशनल असेल किंवा ह्युमर असेल, मग जे रिॲक्शन आम्हाला मिळत होतं ते एकदम तसं मिळत होतं जे एक writer director ला पाहिजे असते ना, की असं हे होतं ना की ऑडियन्स असं रिॲक्ट करायला पाहिजे. मग ते तसं आम्हाला मिळालं आणि हे एका बाहेरच्या देशात, मग त्याच्यामुळे एक एक आमचं म्हणजे मोटिवेशन वाढलं की ओके, ही फिल्म कम्युनिकेट करते ऑडियन्सला.
करू शकेल. हां. रघु, तुला काय काय रिस्पॉन्स मिळाला? तुम्ही पण गेले होतात film फेस्टिव्हलसाठी.
<clears throat> हां, मेन थिंग कसं आहे, मी I mean me engineer होतो before I became an actor. मग मला एक माझं एक ड्रीम होतं की if I go to shoot for, I should go to shoot for फॉरेनला गेलो तर शूटसाठी जायला पाहिजे म्हणून. आणि I have left a lot of on site opportunities because of that. I wanted to become an actor here. मग when I thanks to him because he took me to a festival जेव्हा तिकडे माझं पिक्चरच स्क्रीन होत होतं. And that is the biggest thing.
स्वप्न पूर्ण झालं तुझं.
हां, आणि अजून काय झालं की आमच्याबरोबर अनुराग कश्यप सर, त्यांचं एक अजून एक शॉर्ट फिल्म होतं. We got screened with, we got a slot with them.
Okay.
Okay, so and it was like म्हणजे you are seeing something great director मोठं वर्क आणि त्याच्याबरोबर नेक्स्ट माझं पिक्चरचं आमचं पिक्चरचं नेक्स्ट स्क्रीनिंग होतं.
Right. हो.
And it was my first trip on site.
Right.
And this was like a friends group. We had created a friendship during the process. And ते ऑडियन्स तरी लाईक I was amazed की ते लोक दे वर ॲक्सेप्टिंग आमचं Marathi, Kannada, they were under subtitles through they were understanding our emotions. That was the best thing in the world.
पण harshad, Maharashtra सीमावाद म्हणजे महाराष्ट्र belgaum सीमावाद जो आहे तो अनेक वर्षांपासून आपण बघतो त्या मुद्द्यावर बोललं जातंय, अनेक लोक त्याच्यावर बोलतात, पण चित्रपटाच्या माध्यमातून ते समोर आणावं असं तुला का वाटत होतं आणि काय नेमका मोटो होता, काय तुझ्या डोक्यात काय थॉट होता जो उतरवायचा आहे, त्याच्यात तुझंही काही म्हणणं असेल तर ते काय म्हणणं मांडायचं होतं तुला या चित्रपटामधनं?
मेन म्हणजे मला एक स्टोरी सांगायचं होतं. आणि दुसरं म्हणजे काय होतं की मी कधीच कुठल्या फिल्ममध्ये belgaum बघितलं नव्हतं. मी इव्हन मराठी फिल्ममध्ये belgaum बघितलं नाही. तर मला ते भरपूर हे वाटत होतं की असं का, म्हणजे इथं पण एवढं मराठी लोक राहतात, आम्ही राहतो आणि कधी मी असं एक मराठी पिक्चर बघितलं नाही ज्याच्यात belgaum दिसतंय किंवा बेळगावातलं फिल्म असं नाही आहे जे. तर मला बेळगावचं स्टोरी सांगायचं होतं आणि तिकडच्या लोकांचं स्टोरी सांगायचं होतं. आता जे सीमा प्रश्न आहे ते की बाहेर जे राहतात त्यांना फक्त हेच न्यूज पोचतंय की असं डिस्प्यूट आहे, असं सीमा प्रश्न इश्यू आहे बेळगावचं. मला कोण पण भेटतंय, तू अच्छा तू बेळगावचं, अरे ते तिथं तर सीमा प्रश्नाचा प्रॉब्लेम आहे ना. म्हटलं, हां, मला हे की हे तर आहेच, पण मला लोकांसाठी हे पण की आम्ही लोक पण म्हणजे लोकांबद्दल जरा अजून सांगायचं होतं belgaum तिथल्या लोकांबद्दल.
हो. तिथल्या लोकांबद्दल.
म्हणजे हे पॉलिटिक्स तर आहेच, फिल्ममध्ये पण आहे, पण तिकडचे लोक कसं आहेत, त्यांनी कसं, त्यांचे विचार काय आहेत, त्यांनी काय बोलतात, की आता आमच्या फिल्ममध्ये आम्ही तिन्ही कॅरेक्टर्स जे आहेत आणि सगळे कॅरेक्टर जे आहेत ते तिन्ही लँग्वेजेस बोलतो. आता आपण बाहेर ऐकतो की लँग्वेजमुळं हे सीमा प्रश्नाचा प्रॉब्लेम चालू आहे, पण बेळगावमधले राहणारे लोक आम्ही तिन्ही लँग्वेजेस बोलतो, एकमेकांचे लँग्वेजेस.
अगदी.
आम्हाला काय असं कधी कधी ऑफकोर्स काय तर इन्सिडेंट होतं ज्याच्यामुळं मोठं वाद होतोय आणि काय ते होतं. पण जनरली लोकं असं आहेत, की आता कोणतर एक कन्नडिगा असेल तर आणि मी मराठी असेल तर मी त्याच्यावर जाऊन kannada बोलतो. आणि कधी-कधी कन्नडिगा लोकं पण कुठल्या कुठल्या जर मराठी दुकानदार असेल त्याच्यावर जाऊन मराठी बोलतात. तर ते मला फिल्म थ्रू दाखवायचं होतं.
नक्कीच. तू तिथे काय फेस केलं आहेस किंवा तू तू तिथेच मोठा झाला आहेस लहानाचा, तर तुला तिथे काय-काय गोष्टी दिसत होत्या किंवा तू फेस केलेल्या गोष्टी असतील, जे तुला चित्रपटातही उतरवाव्याशा वाटल्या?
तर एक सीन आहे फिल्ममध्ये तसा, जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा कळेल पण तसे इन्सिडेंट्स भरपूर झालेत, की अरे तुम्ही मराठी का बोलताय? अरे तुम्ही kannada बोलायला पाहिजे असं. तर तसं मी माझ्यावर नाही झालंय, पण मी ऐकलंय थोड्या लोकांवर झालेलं असं. मग ते मला ते पण दाखवायचं होतं आणि त्याचं एक टेक फिल्ममध्ये आहे. माझ्यावर पर्सनली असं झालं नाही आहे. म्हणून मी हे फिल्म जे लिहिलंय, ज्याच्यात character Raghu lead character play करतोय, एक मराठी ऑनलाईन जर्नलिस्ट आहे तो. माझं हे विचार होतं, की मला ह्या स्टोरीनं, ह्या ह्या फिल्मनं एक्सप्लोअर करायचंय, की ह्याचे विचार का असं एवढे कट्टर विचार का असतात? त्याच्यासारखा एकटा मुलगा एवढं स्ट्रॉंग बिलीफ ठेवून असं का विचार ठेवतो, की अरे नाही मराठीत बोललं पाहिजे, अरे नाही असंच व्हायला पाहिजे असं. तर ते मला एक्सप्लोअर करायचं होतं, की का असं होतं. म्हणून त्या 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 इंटेन्शननं हे स्टोरीमध्ये दिलं.
बरं. रघु, तुझा काय राहिलाय अनुभव या फिल्ममध्ये काम करण्याचा असेल आणि तो दुसरा प्रश्न तुलाही असा की तू तिथे राहत असताना तू देखील काय-काय फेस करत होता? तुम्ही कशा पद्धतीने तिथे सगळं बघत असता?
<clears throat> The best thing, हे चांगलं पॉइंट काय सांगायचं आहे म्हणजे I am a Kannadiga आणि मी प्ले करायलोय कॅरेक्टर मराठीचं आणि तो हे कॅरेक्टर पिक्चरमध्ये कॅरेक्टर प्ले करायला आहे Kannadiga. He is a Maratha, he speaks Marathi, होय ना? ह्याच्यापेक्षा सेक्युलर थॉट कास्टिंगमध्ये it's the biggest thing that has been done. I can मी हेच बघतो belgaumमध्ये, लोक सेक्युलर आहेत, थॉट सेक्युलरच आहेत खरं. There will be few people ज्यांचं they are going through bad phase, sad world आहे. ते सॅड वर्ल्डमध्ये त्यांचे thoughts they influence other people. It is not like त्यांनी तसं आहेतच. Mainly they have their own problems that are happening and ते frustrations they will be putting out. It is on the both sides. त्यांना आम्ही it's like ते एक्सेप्शन्स आहेत ना, we cannot त्यांना एक्सेप्शन्सला कन्सिडर करून we cannot ते सगळं पुरा ग्रुपला प्रॉब्लेम आहे म्हणून सांगू शकत नाही. So I think I have not faced that like so strongly with respect to that, but असणार ते आहेत. I hear those thoughts वे, मतलब ते घाण थॉट्स मला माहीत आहेत खरं. They are all, I can see them that they are going through the sad phase in their life. That is why they are doing all these things.
तुझा अनुभव कसा राहिला फिल्ममध्ये काम करण्याचा?
हां.
मराठी, कारण तू तो कॅरेक्टरही केलंय, जर्नलिस्ट आहे.
This was the best experience I think. मला 10th, हे फार तर सांगतो मी, 10th was the best thing, 12th engineering was the best thing, M.Tech केलो. I think हे माझं first film, this is my ते लिस्टमध्ये असणार की this is the best moment in my life. फेस्टिवलला गेलो, हर्षद, I met Harshad. ह्यो मला हे कास्ट केला. I was not think I was मी बेंगलोरमध्ये स्ट्रगल करत होतो as an actor and I was fighting it out. I was doing junior artist, बहुत फार केलो मी तिकडं काम आणि I was working DD Doordarshan रिजनलमध्ये थोडंफार ॲक्टिंग केलेलो. असोसिएट director म्हणून एक kannada पिक्चरमध्ये केलेलो, but I was not, no one was giving me a chance in Kannada. But it's not like they were, maybe I was not good enough basically, but eventually मेरा घर जो था belgaum, that place gave me the work because he was from the city. So it was that city which gave me work and मतलब this is the best thing I can say की
हो. ही खरंच खूप छान गोष्ट आहे. तो kannada असून त्याने ते मराठी कॅरेक्टर करणं आणि तू ते मला वाटतं ते क्रॉस एक्सचेंज ऑफ थॉट्स पण त्या निमित्तानं झालं असेल. पण तू काय करत होता हर्षद? तुझं काय बॅकग्राऊंड आहे जर सांगायचं झालं थोडक्यात?
<clears throat> मी पण तसं बेळगावमध्ये राहिलोय. स्कूलिंग, कॉलेज, इंजिनिअरिंगमध्ये पण तिथंच होतो मी. पण मी इंजिनिअरिंगमधनं मध्ये सोडलं, कारण मला इंटरेस्ट नव्हता ते फिनिश करायचं. मला फिल्म मेकिंगमध्ये इंटरेस्ट होता. तर मी इंजिनिअरिंग सोडून मी पुण्याला गेलो शिकायला. तिथं फिल्म मेकिंग शिकून मी मुंबईला शिफ्ट झालो फॉर वर्क. आणि तसं मी मग मुंबईतच ॲड्समध्ये as an assistant editor आणि थोडे डॉक्युमेंटरी फिल्म्स एडिट केलो. मग थोडे अजून असिस्ट केले प्रोजेक्टमध्ये. असं करून माझं जर्नी चालू होतं. मला म्हणजे फिल्म प्रोडक्शन शिकायचं होतं की कसं होतं हे सगळं प्रोसेस. आणि पण एवढं होतं डोक्यात की हे सगळं शिकता शिकता मी एक स्टोरी लिहिणार आहे, जे मला परत बेळगावला जाऊन बनवायचं आहे. जे मी पहिला फिल्म बनवणार ते मी बेळगावातच बनवणार, तिकडचं स्टोरी सांगणार, कारण हे स्टोरी सांगितलेलं नाही आहे कोणी, आणलं नाही आहे स्क्रीनवर. मग ह्या प्रोसेस मी मुंबईमध्ये राहून शिकत शिकत इव्हेंच्युअली पॅरलली मी स्टोरी लिहायला चालू केलो. मध्ये एक वेब सिरीज पण लिहिलो इथं किलर सूप म्हणून नेटफ्लिक्ससाठी. मग ते लिहित असताना पॅरलली मी follower चं पण आमचं जस्ट रायटिंग संपलं होतं आणि शूटिंगसाठी आम्ही जस्ट स्टार्ट करणार होतो.
वा. कारण तुला या फिल्मसाठी स्क्रीन प्ले असेल किंवा विविध रिस्पॉन्स तू सांगत होता, फेस्टिवलमध्येही मिळाला, तर ती प्रोसेस बद्दल सांग ना की काय पद्धतीनं, कारण टेक्निकली जेव्हा मी आता ट्रेलर बघतोय खूप मोठ्या म्हणतो ना आपण बडे पैमाने पे ज्या पद्धतीचं चित्रपट असतं त्या पद्धतीचं त्याचं प्रेझेंटेशन जाणवतंय. तुझी ती प्रोसेस कशा पद्धतीची होती?
I think मला काय वाटलं की मी जेव्हा जेव्हा हे लिहित होतो तेव्हा मी हे विचार करत नव्हतो की हे कसं लिहायला पाहिजे, की असे एक हे हिट व्हायला पाहिजे, असं काय तर लिहायला पाहिजे, तसा विचार नव्हता. माझा विचार असं होतं की कारण मी स्वतः माझं मराठी फिल्मचं इंट्रोडक्शन पण लेट झालं भरपूर, कारण मी बेळगावात राहत होतो, माझं मराठी फिल्मचं एक्सपोजर नव्हतं. पहिला फिल्म मी बघितलं मराठी फिल्म असेल बहुतेक उमेश कुलकर्णीचं वळू, आणि ते मला इन्स्पायर केलं. मी म्हणलं असं फिल्म्स बनतायत तर मग मराठी फिल्म्स केवढं पुढं आहेत तसं टेक्निकली. मग मी पण लिहिताना मला असं लिहायचं होतं की मला असं काय स्टोरी लिहायचं नव्हतं जे ऑडियन्सला बोर करेल किंवा ते जे जे सारखं बघतात तेच त्यांना द्यायचं, तसं नाही. मला काय तर त्यांना चॅलेंजिंग द्यायचं होतं, काय तर त्यांना इंटरेस्टिंग द्यायचं होतं and at the same time entertaining द्यायचं होतं. मग ते स्क्रीन प्ले लिहिताना तेच डोक्यात होतं की मी असं एक थोडं म्हणजे स्क्रीन प्ले तुम्ही जेव्हा फिल्म बघाल तेव्हा कळेल की एक थोडं एक एक्सपेरिमेंट केलंय आम्ही पिक्चरच्या स्टोरी बरोबर. त्याच्या सांगण्याच्या पद्धत मध्ये एक्सपेरिमेंट केले. ते आमचं होप असं आहे की ते ऑडियन्सना आवडेल, ती आयडिया आवडेल, असं आमचं होप आहे. म्हणून ते बहुतेक त्या एक एक्सपेरिमेंटमुळे बहुतेक ते इंटरनॅशनली पण थोड्या लोकांना आवडलं आणि म्हणून आम्हाला ते बेस्ट स्क्रीन प्ले अवॉर्ड पण मिळालं.
नक्कीच. पण या सगळ्यामध्ये तुला असं वाटतं की चित्रपटात अशा काही गोष्टी असू शकतात, ते आक्षेपार्ह वाटू शकतं जेव्हा प्रदर्शित होईल तेव्हा, असं काही गोष्टी आहेत?
ओके, सॉरी, आक्षेपार्ह म्हणजे?
त्याच्यावर ॲक्शन घेतील किंवा काही वाद निर्माण होऊ शकतो, असं काही वादग्रस्त काही आहे त्याच्यामध्ये तुम्ही मेन्शन केलं?
नाही, आम्हाला नाही वाटत, कारण आम्ही कुणाचं साईड घेत नाही. आमचं फिल्मचं हे उद्देशच हे आहे की साईड कुणाचं घ्यायचं नाही आहे, कारण कुठलं पण साईड कम्प्लिटली चूक आहे, कुठलं पण साईड कम्प्लिटली करेक्ट आहे हे असूच शकत नाही दुनियात. दोन्ही साईडमध्ये काय तर चूक आणि काय तर बरोबर असणारच. मग ते आम्ही तेच थोडं दाखवायचं प्रयत्न केले. तर मेनली स्टोरी तर रघुचं आहे, त्याच्या लाईफबद्दल आहे आणि त्याचे जे दोन फ्रेंड्स आहेत आणि त्याच्या फॅमिलीबद्दल आहे. त्याचं वर्क लाईफ जे आहे ते एक फिल्मला एक बॅकग्राऊंड देतं, एक बॅकड्रॉप देतंय आणि त्यातून आम्ही जे बेळगावचं पॉलिटिक्स आहे त्याच्यावर थोडं लाईट टाकायचं ट्राय केलंय आणि विदाऊट टेकिंग साईड, की असं नाही, आम्ही असं म्हणत नाही की ह्यांची बाजू बरोबर आहे, आम्ही असं म्हणत नाही की ह्यांची बाजू बरोबर आहे. तर ते आम्ही कॉन्शियसली ट्राय केलंय, कारण तेच रियालिटी आहे आणि जे बाजू घेतात ते ऍक्च्युली लोकांना भडकवायचा प्रयत्न करतात.
पण जेव्हा तुम्ही तिथे राहता, तुम्हाला तिथली सत्य परिस्थिती किंवा तिथली रियालिटी ती तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काय बघताय किंवा ऐकताय. पण जेव्हा इतर लोक त्या ठिकाणच्या त्या सगळ्या सीमा प्रश्नाबद्दल बोलतात तेव्हा काय वाटतं तुम्हाला? कारण त्याच्याबद्दल बरंच बोललं जातं वेगवेगळ्या गोष्टी.
हां, तसं बोललं तर जातं. म्हणजे जसं मी तेच म्हटलं, की बाहेर जे राहणारे लोक असतात त्यांना फक्त न्यूजवरून कळतंय, की काय झालंय, काय होतंय. मग ते आता न्यूजवर डिपेंड करतंय, की ते न्यूज कसं प्रेझेंट केलंय, ते न्यूज कसं सांगितलंय, त्याच्यावर ते लोकांचं ओपिनियन फॉर्म होतंय. आणि सिमिलरली फॉलोअरचं स्टोरी तेच आहे, की हा कॅरेक्टर एका ऑनलाईन न्यूज ह्याच्यात काम करतोय, ज्यांचं काम आहे की एक टाईपचं न्यूज सांगायचं, म्हणजे तसं लोकांचे विचार होतील.
विचार होतील.
म्हणून तेच एक प्रॉब्लेम हे आहे, की आजकालच्या टाईममध्ये जे आपण राहतोय, की एक बाजू घेऊन जे सांगितलं जातंय स्टोरी, त्याच्यामुळे लोकांचं एक ओपिनियन फॉर्म होतंय आणि त्यांनी तेच विचार करतात, की त्यांना आता वाटतंय, काय काय लोकांना वाटतंय, की अरे ह्या लोकांवर तर अत्याचारच होतोय तिकडं, चुकीचं आहे, असं त्यांना वाटतंय. पण ते फुल ट्रुथ नाही आहे. आणि सिमिलरली जे दुसऱ्या साईडचे लोक आहेत त्यांना वाटतं, की अरे ह्यांनी फक्त दंगाच करतात, ह्यांना फक्त तसं हे पाहिजे, त्यांना सेपरेट हेच पाहिजे, दुसऱ्या स्टेटमध्ये जायचं आहे, असं त्यांनी नुसतं विचार करतात, कारण त्यांना तसले न्यूज दिलेले गेलेले असतात. म्हणून हे असं ह्यानं लोक डिवाइड होतात, जे नाही व्हायला पाहिजे ना. जर लोकांना दोन्ही साईडचं स्टोरी कळत राहिलं, दोन्ही एक एक न्यूट्रल जर्नलिझम होत राहिलं, तर मला नाही वाटत की लोकांना की एकच टाईपचं ओपिनियन फॉर्म होईल लोकांना. त्यांना मग belgaum पूर्णपणे कळेल.
राईट. पण याच्यात ह्युमर पण आहे म्हटलास तू, तर ते काय पद्धतीचं असणार आहे, तर त्याबद्दलही सांग ना आम्हाला थोडंसं. काय तुम्ही ह्युमर ऍड करण्याचा प्रयत्न केला?
ओके. I mean थोडं ते एक म्हणजे एक रिअलिस्टिक ह्युमरच आहे. जसं फॉर एक्झाम्पल घरातले भांडण, की आता ते जे कॅरेक्टर्स आहेत, जे जे त्या भांडणात जे इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यासाठी ते सीन सिरियस आहे, त्यांच्यासाठी ते आर्ग्युमेंट सिरियस आहे. मोठ्या भावावर भांडण असू दे किंवा पप्पांवर भांडण असू दे किंवा आईवर भांडण असू दे, त्यांच्यामध्ये ते सिरियसली चालू आहे. खरं ते तुम्ही थोडं ॲज अन ऑडियन्स बघितला ना, तुम्ही असं बाहेरचं लोकांसारखं बघितला जरा लांब राहून, तर तुम्हाला ते थोडं कॉमेडी वाटेल, कारण काय त्यांनी बोलतायत आणि ते कसं भांडण व्हायला लागलंय, त्याच्यामुळे तुम्हाला ते हसू येऊ शकते. मग ते कारण ते आपण भांडताना कधी कधी काय काय तर शब्द वापरतो किंवा काय काय
त्याच्यातून तो विनोद लोकांना कळेल आणि ते ह्युमर त्याच्यापर्यंत पोहोचेल.
तसं बाहेर येईल. जसं तसं बरोबर. आणि एक सीन आहे ज्याच्यात दोघं रघु आणि आणि एकटा कॅरेक्टर आहे जो दुकानात येतो, त्यांच्या दोघांमध्ये भांडण होतंय आणि ते सिरियस भांडण आहे, म्हणजे एकदम म्हणजे की आता आता कुणाला तर बोलवतील आणि तो दोन लोकांना घेऊन येईल, हा चार लोकांना घेऊन येईल, तसल्या टाईपचं ते एस्कलेट होत आहे.
मारतील.
पण ते बघताना हसू येत आहे, कारण ते ते त्यांना ते दिसतंय की ह्यांनी नुसतं नुसतं बोलायला लागल्यात, करणार काय नाहीत. की मी ह्याला घेऊन येतो, मी त्याला घेऊन येतो, नुसतं बोलायला लागल्यात का. तर अशा टाईपचे ह्युमर भरपूर तसं आहे.
राईट. पण रघु, पत्रकार, जर्नलिस्ट बनताना तू काय काय बघितलं होतं किंवा काय इन्स्पिरेशन घेतलं होतं, त्याबद्दल सांगशील?
हां, त्याबद्दल सांगू शकतो खरं. बट I think की तुम्ही जेव्हा पिक्चर बघणार ना, त्याचे थोडेफार इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, ते मिस होणार. बट मी जेव्हा हे कॅरेक्टरला प्रिपेअर करत होतो, I was not looking towards the profession more rather than what is he going through personally that is making him do things in journalism. आता घरचे भांडण जेव्हा तुम्ही प्रोफेशनली आणणार, मग प्रोफेशनमध्ये काय इफेक्ट होणार? I approach it in that way because the character was doing that. It was not a journalist, exact journalist नाही. आता सगळे जर्नलिझम करतात ना, युट्यूबमध्ये सगळे जर्नलिस्ट आहेत. I did not approach it. I was going through the psyche of the character की because for him profession is the second thing. He is using that profession for his advantage. I was looking for the inner things. He was going through an identity crisis. त्याला काहीतरी प्रॉब्लेम्स होते त्याच्या लाईफमध्ये, आईच्या बरोबर, दोस्त बरोबर, गर्लफ्रेंड बरोबर, which are normal with people in any home town basically. I was approaching in that way.
नक्कीच. पण आता इथे तुम्हाला कशा पद्धतीचा रिस्पॉन्स मिळू शकतो? काय वाटतं, आता ट्रेलर वगैरेवर काय फीडबॅक्स मिळतात? महाराष्ट्रातनं तुम्हाला काही प्रतिक्रिया आल्या आहेत का? तर त्याबद्दलही जाणून घ्यायचंय शेवटी.
आम्ही हा ट्रेलर रिलीज केल्यावर मग ऑफकोर्स I think थोड्या लोकांनी बघितलं पण आणि कधी-कधी जाऊन ते तुम्हाला थोडं कॉमेंट्स वाचायला म्हणजे वाटतंय की जाऊन कॉमेंट्स वाचूया, बघूया लोकं काय म्हणतायत आणि काय. तर भरपूर तर कॉमेंट्स किंवा ते की हे होते, होपफुल होते. कारण सगळे त्यातले असं म्हणायला लागले की की अरे, काय तर नवीन टाईपचं पिक्चर येतंय. मराठीत काय तर नवीन टाईपचं येतंय. तर ते मला एक होपफुल वाटलं, कारण मला दिसतंय की ऑडियन्स हंग्री आहे, एस्पेशली मराठी सिनेमामध्ये आणि kannada सिनेमामध्ये पण. follower आम्ही म्हणतो की मराठी मॅक्झिमम त्यात मराठी आहे म्हणून एक मराठी फिल्म आहे, पण ते मला तर वाटतंय kannada सिनेमा पण आहे. तर ते असं आमचं हे आहे. तर जेव्हा ते लोकं असं म्हणतात ना की अरे, हे काय तर नवीन येतंय मराठी चित्रपटात, तर मला होपफुल वाटते की ओके, मराठी ऑडियन्सचं ते ॲपेटाईट आहे. काय तर नवीन, काय तर चांगलं बघायचं.
बघण्याचं.
पण ते कुठं तर हरवलंय आता आणि त्यांना ते मिळत नाहीये जे बहुतेक त्यांना मिळत होतं 10 वर्षाआधी मराठी सिनेमामध्ये. आता ते त्यांना तेवढं मिळत नाहीये आणि बहुतेक आता जे असं जे ट्रेलरचं रिएक्शनमुळे तर असं वाटतंय की त्यांना असं फिल्म बघायचं आहे आणि त्यांना वाटतंय की हे काय तर नवीन कॉन्सेप्ट आहे आणि त्यांना तर तसं होपफुल आहे.
नक्कीच. आणि तू किलर सूपचा पण उल्लेख केलास, त्याबद्दलही सांग ना, कारण Netflix सारख्या ठिकाणी काम केल्यानंतर तुला आता पुन्हा असा मराठी किंवा असे चित्रपट करावेसे वाटतात. कारण असं होतं की मोठी अपॉर्च्युनिटी मिळते आणि मग आपण तिथे तेच करत जातो. तुला तो अनुभव कसा राहिला तुझा काम करण्याचा?
तो पण एक वेगळा एक्सपिरियन्स होता आणि खूपच लर्निंगचा एक्सपिरियन्स होता, कारण तसल्या स्केलवर काम करायचं, तेवढं मोठं एक वेब सिरीज लिहायचं ज्याच्यात मोठे स्टार्स लाईक मनोज बाजपेयी आणि कोंकणा सेन शर्मा आहेत, त्यांच्यासाठी लिहायचं वॉज अ बिग टास्क आणि त्याच्यात खूप लर्निंग होतं. पण फर्स्ट लव्ह हमेशा स्वतःचं एक फिल्म असणार, स्वतःच्या भाषेत बनवणारं एक फिल्म असणार. काही असू दे, केवढंही मोठं प्रोजेक्ट तुम्ही कुठल्याही प्लॅटफॉर्मसाठी आणि करा, तुम्ही स्वतःचं फिल्म जे तुम्हाला स्वतः सांगायचंय, जे पर्सनल हा, आपलं पण ज्याच्यात असतंय आणि तुमच्या भाषेत जे सांगायचंय ते हमेशा फर्स्ट लव्ह असणार.
त्याच्यात आपलेपण असतं.
बाकी सगळं ऑफकोर्स ते एक एक्साइटिंग असतंय, त्याच्यात भरपूर लर्निंग होतंय, त्याच्यात भरपूर एक एक्सपिरियन्स मिळतोय. पण always I will always try to go back to making the films ते मला बनवायचं आहे आणि माझ्या भाषेत बनवायचं आहे.
वा, मला खूप छान वाटलं तुम्हा दोघांसोबत गप्पा मारून. अगदी मेहनतीनं जीव ओतून तुम्ही हे जे काही काम केलंय, फिल्म फेस्टिवलमध्ये देखील तुम्हाला इतका छान रिस्पॉन्स मिळालाय. I hope आणि तुम्हाला शुभेच्छा की आता चित्रपट प्रदर्शित होईल तेव्हाही तितकाच चांगला रिस्पॉन्स मिळेल. खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.
Thank you.